नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, कोणत्या महिलांना मिळणार नाहीत एकवीसशे रुपये, कारण जाणून घेऊया सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. आपण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेलला सुद्धा वाजवून टाका, ऑल नोटिफिकेशन क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. महाराष्ट्र सरकारची आपण बघतोय की माझी म-, लाडकी बहीण योजना जी आहे ती सुपरहिट ठरलेली आहे. विधानसभा निवडणुकीआधी महायुती सरकारने महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याची घोषणा केली होती आणि जुलै महिन्यापासून आपण बघतो की महिलांना पैसे दिले जात होते. आचारसंहितेच्या काळात महिलांना पैसे दिले जात नव्हते, परंतु नोव्हेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे महिलांना निवडणुकीआधीच मिळालेले आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना लवकरच सहावा हप्ता देण्यात येणार आहे. डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो महिलांना मिळणार आहे, परंतु काही महिलांना या योजनेमध्ये पुढच्या महिन्यापासून पैसे मिळणार नाही आहेत असे सांगण्यात येत आहे. मीडिया रिपोर्टनुसार लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची जी शेवटची तारीख होती ती पंधरा ऑक्टोबर होती. त्यानंतर आचारसंहिता लागू झाली. या काळात काही महिलांच्या अर्जाची छाननी सुद्धा बाकी होती. त्यामुळे आता महिलांच्या अर्जाची छाननी पुन्हा सुरू केली जाणार आहे. यामध्ये ज्या महिलांच्या अर्जामध्ये काही त्रुटी आढळून येतील त्यांना या योजनेअंतर्गत पुढचा हप्ता मिळणार नाही असे सांगण्यात ये-, आलेले आहे. ज्या महिलांचे वार्षिक, अ, उत्पन्न जे आहे कुटुंबाचे ते अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्या महिलांना या योजनेचा आता लाभ मिळणार नाही आहे. म्हणजे अडीच लाखापेक्षा तुमचं जर उत्पन्न जास्त असेल तुमच्या कुटुंबाचं तर तुम्हाला हा लाभ जो आहे तो मिळत होता, परंतु आता मिळणार नाही आहे. अर्जाची जर छाननी झाली आणि त्यामध्ये तुम्हा-, तुमच्या बँकमध्ये अडीच लाखापेक्षा जर उत्पन्न आढळलं तर तुम्हाला त्याच-, ते पैसे जे आहेत, हप्ते जे आहेत पुढचे ते मिळणार नाही आहेत. ज्या आणि आणखी एक गोष्ट यामध्ये आहे की ज्या महिलांच्या कुटुंबातील व्यक्ती कर किंवा टॅक्स भरत असेल अशा महिलांना देखील या योजनेचा हप्ता मिळणार नाही आहे, हे सुद्धा आपण माहिती करून घेतलं पाहिजे. ज्या महिला सरकारी विभागात कार्यरत आहेत किंवा ज्यांना पेन्शन मिळत आहे अशा महिलांना देखील या योजनेसाठी आता पात्र धरला जाणार नाही आहे, तर हे सुद्धा आपण माहिती करून घेणं आवश्यक आहे. तसेच ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य हे खासदार, आमदार असतील तर त्या महिला देखील या योजनेमध्ये समाविष्ट होणार नाही आहेत. तर अशा प्रकारे कोणत्या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार नाही आहे, अर्जाची छाननी सुरू केली जाणार आहे आणि त्यामध्ये जर अशा प्रकारे त्रुटी तुमच्या अर्जामध्ये आढळली तर एकवीसशे रुपये हप्ता पुढचा जो आहे आणि त्याही पुढचे हप्ते मिळणार नाही आहेत. तर अशा प्रकारे ही बातमी होती. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा की हा व्हिडिओ कसा वाटला. आणि लाडक्या बहीण योजनेबद्दल तुम्हाला कुठलीही माहिती हवी असली तर कमेंट करा आम्हाला. आणि हो, एकदा बेल वाजवून टाका आणि ऑल नोटिफिकेशन क्लिक करा, म्हणजे आम्ही दररोज व्हिडिओ टाकल्याची सूचना तुमच्या मोबाईलवर स्क्रीनवर येऊन जाईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.